पार्टीचा कार्यकर्ता आहे, असे भरपूर पार्टीचे कार्यकर्ते यांचं की काहीही काम नसते, परंतु ते या ना त्या कामानिमित्ताने आपल्या ऑफिसमध्ये येत असतात आणि त्या विद्यार्थ्यांची ते आर्थिक पिळवणूक करतात. आपल्याकडे म्हणजे आमची अशी मागणी आहे, कारण आमचे नेते माननीय रामदासजी आठवले.
मागे आम्ही पत्र प ह्याला पेपरला पण दिलं होतं ना, की असं हां, असं कुणी तुम्हाला जर असं हे करत असेल, की तुम्ही आम्ही ऑफिसचे आहोत वगैरे, तर त्यांना तुम्ही अ, म्हणजे
प्रेस नोट आलती मॅडम, आलती आलती आलती. हो हो.
हां, म्हणजे आम्ही
रिस्पॉन्स देऊ नका म्हणून असं आम्ही पेपरला बातमी पण दिली होती.
प्रेस नोट होती.
हां, प्रेस नोट दिली होती.
विशेष म्हणजे आमच्या निदर्शनास असं आलेलं आहे, तक्रारदार पण आम्ही आणणार आहोत आणि की स्कॉलरशिपसाठी आलेले विद्यार्थ्यांचे जे डॉक्युमेंट आहेत ते ट्रॅक्टरच्या फाईलला लावून बऱ्याच ट्रॅक्टरच्या फाईली फेक फाईली करून त्या ट्रॅक्टरच्या ह्याच्यामध्ये त्यांनी ते सबमिट केले विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट, जे विद्यार्थ्यांना नंतर माहीत झालं.
हं. हं.
आता ते पोरं आता भीतीमुळं गपचूप आहेत, परंतु
नाही, नाही, म्हणजे अ, स्वाधारचे अ, डॉक्युमेंट्स
ट्रॅक्टरच्या
तिकडे लावले,
ट्रॅक्टरला
योजनेला.
ट्रॅक्टरच्या योजनेच्या फाईलला लावल्या गेलेले, कारण ते फेक संस्था, फेक महिला मंडळं, हा महिला मंडळ, आता ते स सविस्तर विषय आहे मॅडम.
नाही समजणार कसं? आता ट्रॅक्टरचे ते मॅडम सध्या दौऱ्यावर आहेत, आपण त्यांना विचारलो असतो. हां.
आता हे सगळे विषय घेऊन आम्ही आता रामदासजी आठवले साहेबांना आपली आपल्या कार्यालयाची पहिली तक्रार करायला ही, कारण ते केंद्रामध्ये समाज कल्याणचे मंत्री आहेत.
हं.
आम्ही नांदेडला राहतो, त्यांच्या पार्टीचं काम करतो. कामामध्ये सुसूत्रता आली पाहिजे एवढंच आमचं म्हणणं आहे. जसं की आता आपल्याकडे खिडक्या आहेत, खिडकीला काम होतात किंवा टेबलवर काम होतात, मध्यस्थीची काय गरज आहे?
हं.
आता माझा हा विद्यार्थी आला आपल्याकडे काय काम तर मध्यस्थीची गरज नाही.
नाही, गरजच नाहीये. काहीच गरज नाहीये. काहीच गरज नाही आणि आम्ही असं सांगत असतो लाभार्थ्यांना.
मी तुम्हाला नावानिशी अशा काही लोकांची लिस्ट लिस्ट देऊ शकतो की ते दररोजच आपल्या ऑफिसमध्ये येतात, ज्यांचं की काहीच काम नसतं.
हं.
कधी तुमच्या कॅबिनला, कधी साहेबाच्या कॅबिनला, कधी कोण्या निरीक्षकाच्या टेबलला, इकडे तिकडे बसून ते उभं बिरवत असतात असे, आणि मग ते विद्यार्थ्यांच्या निदर्शनास आणून देतात की बाबा मी काहीतरी बाहेरीचा माणूस आहे, आणि त्यांच्याकडून काही दोन रुपये घेऊन त्याची लूट करतात.
हं. बरोबर आहे.
ही थांबली पाहिजे. अगोदर आपण आपल्या
तसं आम्ही प्रेस नोट दिलेली पण होती ह्या आधी पण, की असं कुणालाही तुम्ही रिस्पॉन्स देऊ नका म्हणून.
हो बरोबर,
परत एकदा आपण हो, परत एकदा देऊन घेऊ आपण
मागच्या आठवड्यात पण दिलेलं.
हो ना मॅडम.
या निवेदनाच्या
आता ज्यांचं काम असते ना, तो कामाच्यासाठी एक माणूस एक वेळेस येईल, दोन वेळेस येईल, तीन वेळेस येईल, दररोज काय काम असतं? म्हणजे दररोजच एक माणूस वारंवार जर तुमच्याकडे येत असेल तर त्याचं काहीतरी विशेष काम असलं पाहिजे ना तुमच्याकडे.
हं.
तसे विशेष कामाचे लोक आपल्या प्रिमायसेसमध्ये कृपा करून येऊ देऊ नका. आपलं प्रिमायसेस जे आहे ते दलाल मुक्त करा, एवढीच आमच्या मागणी आहे. अगोदर तुमच्या लेवलला करा तुम्ही. तसं आम्ही साहेबांना आता ही तक्रार पाठवलो. आम्ही तसं जर झालं तर आम्ही कलेक्टर साहेबांनाही भेटून म्हणणार आहेत की साहेब तुम्ही तिथं वाटल्यास एक छोटी पोलीस चौकी दोन तीन दिवसासाठी द्या आणि येणाऱ्या माणसाचे आधार कार्ड तपासा की तुझं काय काम आहे, कोणत्या टेबलला जायचं, काय काम आहे, कोणत्या टेबलला जायचं, विचारा असं त्यांचं, असं म्हणून पण सांगणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची लूट व्हायली, आपण याकडे थोडं लक्ष द्या आणि हे दलाल मुक्त कार्यालय करावं अशी विनंती.
सर, इधर से आना दादा. करण इधर इधर से आना.
काय या सगळ्या इकडे.
तुझं.
विशेष म्हणजे मॅडम ऐका, हा
तुम्हाला ह्याची रिसिप्ट पाहिजे असेल तर ह्याला द्या.
इनवर्डला द्या, म्हणजे तुम्हाला ते रिसिप्ट देतील.
हां, धन्यवाद.
हे माझे हे रिसिप्ट हे हे इनवर्डला द्या आणि ह्याच्यावर रिसिप्ट.
माझं निवास न- नमस्कार चौकात आहे. हो मॅडम, माझं निवास नमस्कार चौकात आहे. म्हणजे माझ्या तुमचं ऑफिस माझ्या याच्यापासून हाक मारली तर इथं जोरात येते, परंतु मी बिनकामाचं तुमच्याकडे कधी आलो नाही.
बरं. कसं आहे, तसे काही तुम्हाला नावं निदर्शनास आलेली असेल तर साहेबांनी.
मी तुम्हाला लिस्ट देऊन टाकतो, परंतु तुम्ही त्याचं काय करसाल हे मला म्हणजे त्याच्यावर साशंका आहे, म्हणून अगोदर तक्रार करून मग पुढे जाणार आहे.